वर्षापासून अध्यक्ष बदलणार, अध्यक्ष बदलणार असं एक चाललं, त्यांचं काम चाललं होतं. आणि त्यानंतर त्यांना असा मुहूर्त मिळतच नव्हता. मध्यंतरच्या काळात निवडणूक आल्या, त्यानंतर काही मंत्रिपदं किंवा इतर सगळं सरकार स्थापन करणे वगैरे सगळ्या ज्या बाबी झाल्या, त्या झाल्यानंतर थोडीशी आता स्थिर स्थावर झाल्यानंतर आता भाजपचे अध्यक्ष म्हणून रवींद्र दत्तात्रय चव्हाण यांची 1 जुलैला काल निवड झाली आणि त्यानंतर सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन करण्यात येते. परंतु आहेत तरी हे कोण, हे रवींद्र चव्हाण? तर ह्या रवींद्र चव्हाण यांचा जन्म झाला 20 सप्टेंबर 1970ला. हे भारतीय जनता पार्टीशी आणि राष्ट्रीय स्वयंसंघाशी लहानपणापासूनच ते आपले संबंधित आहेत. आणि त्यामुळं या त्यांचा जो पहिल्यापासूनच जो राजकीय किंवा सार्वजनिक कार्यांचा जो भाग होता तो तशा पद्धतीने. आणि महाराष्ट्रामध्ये ते डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून ते निवडून येतात. तर ते पहिल्यांदा 2009मध्ये निवडून आले, त्यानंतर 2014च्या निवडणुकीत आले, 2019च्या निवडणुकीत आले आणि 2024मध्ये त्यांनी ती आमदारकीची निवडणूक जिंकली. आणि महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांचं जे सरकार होतं मुख्यमंत्री असताना, त्यावेळेस त्यांनी सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं. सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक उपक्रम वगळता आणि अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचं खातंही त्यांनी हाताळलेलं आहे. तर त्यांचं एक वैयक्तिक माहिती अशी की त्यांचा जन्म 20 सप्टेंबर 1970ला मुंबई महाराष्ट्रामध्ये झाला. म्हणजे त्यानंतर ते भारतीय जनता पक्षाचे तेव्हापासूनच ते सदस्य आहेत. त्यांच्या मिसेस किंवा पत्नी सुहासी चव्हाण असून त्यांना 2 मुले आहेत, सलोनी आणि खुशिया. त्यांचे जे वडील आहे दत्तात्रय चव्हाण असे ते असून त्यांचा व्यवसाय राजकारण आहे. आता त्यांनी पालघर व सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणूनही काम पाहिलं आहे. आणि 2016 ते 2019मध्ये बंदरे, माहिती तंत्रज्ञान, वैद्यकीय शिक्षण, अन्न नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण या खात्याचं त्यांनी कॅबिनेट मंत्रिपद केलेलं आहे.
2020मध्ये भाजपच्या महाराष्ट्र युनिटचे सरचिटणीस म्हणून त्यांची निवडणूक करण्यात आली होती आणि 11 जानेवारी 2025ला त्यांना आता भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं आणि आता त्यांना एक महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष म्हणूनही त्यांची निवड झालेली आहे. तर त्यांचं जे शालेय शिक्षण होतं ते मुंबईत झालं, ते 12वीपर्यंत केलं आणि त्यानंतर पुढील शिक्षण त्यांनी नाशिक येथील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून घेतलेले आहेत. तर त्यांच्या राजकीय कार्यकिर्दीची सुरुवात झाली ती 2002मध्ये रवींद्र चव्हाण यांनी भारतीय जनता युवा मोर्चाचे कल्याण उपजिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांनी नियुक्त म्हणून त्यांचे झाले आणि ते काम केलं त्यांनी. 2005मध्ये ते डोंबिवलीतील सावरकर रोड या वार्डामधून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये निवडून आले. त्यानंतर 2007मध्ये ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष झाले. आणि त्यांचा जर व्यवसाय जर बघितला तर ते लहानपणापासूनच आपलं रिक्षाचा व्यवसाय करत होते. आपल्या एकनाथ शिंदे जे जसे रिक्षा चालवत होते तसे हेही रिक्षा चालवतच होते. आणि मग नगरसेवक असताना चव्हाण यांनी 2009मध्ये डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून पहिले विधानसभेचे आमदार निवडून आले 2009ला. त्यांनी त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे राजेश कदम होता त्यांचा पराभव केला. आणि शिवसेना भाजप युतीच्या तिकिटावर त्यांना 61,104 मतं मिळाली होती. 2014 आणि 2019मध्ये चव्हाण यांनी महाराष्ट्र विधानसभा आणि 2014 आणि 2019मध्ये परत या निवडणुका त्यांनी जिंकल्या विधानसभेच्या. त्यांनी कोकण प्रदेशात सर्वाधिक मतं मिळवली त्या काळामध्ये आणि 2016मध्ये ते पहिल्यांदा मंत्री झाले, कॅबिनेट मंत्री. त्यानंतर फेब्रुवारी 2018मध्ये चव्हाण यांना प्रकाश मेहता जे मंत्री होते त्यांच्यानंतर रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणूनही त्यांनी काम केलं. आणि त्यानंतर जुलै 2019मध्ये चव्हाण यांनी पालघर जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून काम केलं. आता त्यांनी विविध प्रकारे लोकांचं जे काम केलं, त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमदार म्हणूनही त्यांनी खूप मोठी काही कामं केली. त्यामध्ये जून 11मध्ये त्यांनी KDMC अधिकाऱ्यासोबत कायदेशीर समस्या सोडून नोकरीवरून काढून टाकण्याच्या धोक्यात असलेल्या 285 KMDC कामगारांची पुष्टी करण्यास मदत केली.
त्यानंतर कल्याण पश्चिम येथे 400हून अधिक रहिवाशांना महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या 1.5 किलोमीटर गोविंदवाडी बायपास पूर्ण करण्यात झालेल्या विलंबाच्या विरोधात निदर्शने केली. जामीन नाकारल्यानंतर त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं आणि मुंब्रा डोंबिवली रस्त्यासह रखडलेल्या पायाभूत सुविधा प्रकल्पावर कारवाई करण्याची मागणी करण्यासाठी त्यांनी उपोषण सुरू केलं. त्यानंतर ठाकुर्ली येथे रस्ता ओव्हरब्रिज, डोंबिवली रेल्वे स्थानकाजवळ चांगल्या पार्किंग सुविधा, कल्याण डोंबिवली समांतर रस्त्याचे काम पूर्ण करण्याच्या मागण्या त्यांनी मांडल्या. आणि ठाकुर्ली प्रकल्पासाठी आमदार निधीतून त्यांनी 2 कोटी रुपये देण्याचे आश्वासन दिलं. त्यानंतर मध्य रेल्वे व्यवस्थापनाने उपस्थित केलेल्या चिंतावर कारवाई करण्याचे त्यांनी आश्वासन दिलं. ते 2018पासून डोंबिवलीमध्ये नमो नमो दांडिया कार्यक्रमाचे आयोजन करतात, ज्यामध्ये नवरात्री दरम्यान सावळाराम महाराज क्रीडा संकुलातील वातानुकूलित क्रीडा संकुलातील वातानुकूलित ठिकाणी दररोज 50,000 लोक सहभागी होतात. आणि त्यांनी अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री असताना 2022मध्ये आनंदाचा शिधा उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे. त्यामुळे दिवाळीत आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबांना अनुदानित रेशन पुरवलं जातं. तसंच त्यांनी कोकण प्रदेशातील मंदिरांच्या पायाभूत सुविधामध्ये सुधारणा करण्यासाठी काम केलं. विशेषतः आंगणेवाडी आणि कुणकेश्वर मंदिरामध्ये कॉन्क्रीट रस्ते बांधले, स्वच्छता सुविधा पुरवल्या आणि भाविकांसाठी मोबाईल कनेक्टिव्हिटी वाढवली. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री म्हणून काम पाहत असताना त्यांनी प्रकल्प व्यवस्थापन माहिती प्रणाली सुरू केली. त्यानंतर त्यांनी भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी देखील प्रयत्न केले. विशेषतः कॅश फॉर ट्रान्सफर पद्धतींना संबोधित केलं, कर्मचारी व्यवस्थापनामध्ये जबाबदारी मजबूत केली आणि त्या तसंच पर्यटनाला कोकणामध्ये चालना देण्यासाठी 12 कोकण रेल्वे स्थानकासाठी 56 कोटी बजेटसह सौंदर्यीकरण आणि पायाभूत सुविधा विकासावर काम केलं. आणि सार्वजनिक 2021 ते 23पर्यंत ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. त्या काळामध्ये जवळजवळ 92,000 कोटी रुपयाची विकास कामं त्यांनी केली, ज्यामध्ये महाराष्ट्रातील रस्ते, पूल आणि इमारतीवर त्यांनी लक्ष केंद्रित केलं. त्यानंतर त्यांनी केंद्र सरकारच्या अक्षय ऊर्जा योजनेअंतर्गत देखील डोंबिवलीतील गृहनिर्माण संस्थांना मोफत सौर ऊर्जा युनिटचं वितरण केलं. त्यामुळे 268 गृहसंकुलांना फायदा झाला. तसंच चव्हाण यांनी 12 वर्षापासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्ग प्रकल्पातील दीर्घकाळ चाललेल्या विलंबावर लक्ष केंद्रित केलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जमीन संपादनाचे प्रश्न सोडवण्यात आले आणि जमीन देणाऱ्या कोकणातील रहिवाशांना भरपाई त्यांनी मिळाली.
तसंच 2024मध्ये पालकमंत्री असताना चव्हाण यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 70 बेघर कातकरी कुटुंबाचं पुनर्वसन करून घरे बांधण्यासाठी जमीन उपलब्ध करून दिली आणि त्यांना म्हणून 11 जानेवारी 2025ला त्यांनी महाराष्ट्राचं अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचं त्यांना नियुक्त करण्यात आले होतं. तर त्यांनी अनेक प्रकारचे जे कामं केले ते जर त्यांचा थोडक्यात आढावा जर घेतला तर 2002 ते 2005ला भारतीय जनता युवा मोर्चाचे ते अध्यक्ष होते. 2005 ते 2009मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे ते नगरसेवक होते. सावरकर रोड प्रभागातून ते निवडून आले. त्यानंतर 2007 ते 2009ला स्थायी समिती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे अध्यक्ष होते ते. त्यानंतर 2009ला डोंबिवली मतदारसंघाचे ते सदस्य आमदार म्हणून झाले. त्यानंतर 2016 ते 2019ला महाराष्ट्र सरकारचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर 2018 ते 2019ला रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री ते होते. तसेच 2019 ते 2019 परत पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केलं. त्यानंतर 2020 ते 2024 सरचिटणीस भारतीय जनता पार्टीचे ते महाराष्ट्राचे सरचिटणीस म्हणून त्यांनी काम केलं. आणि 2022 ते 2024ला सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी काम केलं, कॅबिनेट म्हणून. आणि 2022 ते 2024ला पालघर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री काम केलं. 22 ते 23ला सरकारचे महाराष्ट्र शासनाचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून काम केलं. आणि आता 2025 उपस्थित भारतीय पार्टी जनता पार्टीच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे त्यांनी. आता हे जे काम करत असतानाच त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट केलेली आहे आणि ती एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी एक आपले जे BJP अध्यक्ष ते बांधल्या बांधल्या प्रथा पहिल्या वेळेस त्यांनी कराई कुणाल पाटील यांना पक्षामध्ये घेतलं बरं का. कुणाल पाटील हे आपले धुळ्याचे आमदार होते आणि त्यांनाही त्यांनी पक्षामध्ये घेतलं. त्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी आपले अपूर्व हिरे यांनाही पक्षात घेतलं. त्यानंतर त्यांनी अजून 2-3 लोक जे महाराष्ट्राचे मोहरे आहेत, काही कार्यकर्ते आहेत, तर अशा कार्यकर्त्यांना हे आपले अध्यक्ष झाल्या झाल्यास त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला. त्यामुळं आता फार मोठमोठे जे हे लोक आहेत ते भारतीय जनता पक्षाकडं ऑटोमॅटिकली येत राहतात. कारण रवींद्र चव्हाण अध्यक्ष झाले आणि लोकांनाची भारतीय जनता पक्षाकडे येण्याची रीघ लागलेली आहे. तर आमचा हा ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भारतात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनल जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आता यानंतर जी माहिती की हे कुणाल पाटील धुळ्याचे किंवा त्या खानदेशमधील, त्यानंतर एक आपले विविध प्रकारचे जे नेते होते, अपूर्व हिरे हे नाशिकचे, त्यानंतर एक आपले इंदापूरचे काही ते पण या माने यामध्ये आलेले आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे आणि आता ते चांगल्या पद्धतीचं काम करतील अशी लोकांना आशा वाटते. आमचं ATM new world channel संपूर्णपणे आपण पाहत आहात, हे चॅनल बघा आणि या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.